मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये यशने आता आप्पांना सांगितल्याप्रमाणे सी सी टी व्ही कॅमेरे आता लगेच समोर आणि एक मागे लावून घेत असतो. त्याचवेळी आता आप्पा विचारतात, काय रे लायटिंग वगैरे कशाला? मग आता यश म्हणतो, आप्पा ही लायटिंग नाही आहे हो, सी सी टी व्ही cameras आहेत, एक बॅकला आणि एक फ्रंटला, हवा म्हणजे हवाच. तेव्हा आप्पा म्हणतात, अरे कशाला याची गरज होती का? तेव्हा यश म्हणतो, आप्पा कसा आहे ना, अहो काल माझ्या मनात आलं, आज लगेच मी ते सी सी टी व्ही कॅमेरे लावले, कारण आपण आता अजूनही मोठी रिस्क नाही घेऊ शकत. तेवढ्यातच आरोही तेथे येते आणि म्हणते की आप्पा हा तुमचा चहा, आणि काका तुम्हीसुद्धा ते काम नंतर करा, अगोदर चहा घ्या. यश तुझी कॉफी आतमध्ये ठेवली आहे असं म्हणून ती त्याच्यासमोर कामांची लिस्ट सांगते. डेकोरेशन राहिले, पूजेची भांडी घासून ठेवायची आहे, बापरे आजीने खूप कामं दिली आहे. आणि यश ऐक ना, अरे खूप सामान आणायचं आहे, तू प्लीज सामानाची लिस्ट बघ ना, एकदा बघून घे ना. तेव्हा तो म्हणतो होईल अगं सगळं. तेव्हा ती म्हणते नाही होणार, तू आवर पटकन, कॉफी घ्यायला आलास ना आतमध्ये तर तू पटकन ती लिस्ट पण पहा. मग आता आप्पा आरोहीकडे पाहतच राहतात. त्यावेळी आता यश म्हणतो, बापरे किती ती घाई कामाची. आप्पा मी तुम्हाला काय सांगतो माहिती आहे का, ही आरोही आहे ना, आरोही आजीसारखीच वागणार आहे नंतर, कारण ती ना एवढं काम असतं पण एवढं करून सांगते आणि कामाचं खूप टेन्शन घेत असते. आप्पा आता त्यावरती हसतात आणि म्हणतात, कसं आहे ना यश, अरे ही आरोही ना पुढे जाऊन सेम कांचनसारखी होणार, मला माहिती आहे ना, पण तुझा संसार खूप सुखाचा करेल ती. तेव्हा यश म्हणतो, आप्पा पुन्हा म्हणा. त्यावेळी आप्पा परत म्हणतात की खरंच तुझा संसार ना खूप सुखाचा होईल. तेव्हा यश म्हणतो, आप्पा तुमच्या तोंडात साखर पडो, आणि आरोही कशी आहे ना, सर्व घर अगदी एकत्र बांधून ठेवेल अरे यश. तेव्हा यश म्हणतो, पटकन तथास्तु म्हणा बरं. मग आता आप्पा तथास्तु असं म्हणतात. त्यानंतर आता आप्पा म्हणतात, अरे बाळांनो चहा पिऊन घ्या. तेव्हा ती माणसं हो असं म्हणतात. यश म्हणतो, आप्पा ही मी स्वतः लक्ष घालून आज कामं करून घेणार आहे म्हणजे घेणारच आहे, कारण मला कामामध्ये कुठलीही आता दिरंगाई नको आहे आणि मी कोणतीही रिस्क आता घेऊ शकत नाही, यापुढे असं काहीच होता कामा नये. त्यावेळी आप्पा म्हणतात, अरे नाही होणार बाळा, तू किती काळजी करतोस, अरे काहीच होणार नाही आम्हाला, आणि या वयात कुठे काही होईल का, आणि गेलं तर गेलं, आता जगून तरी काय उपयोग आहे, असं आप्पा आता म्हणणार असतात. तेव्हा यश म्हणतो, नाही आप्पा असं अजिबात बोलायचं नाही. तर दुसरीकडे अनिश ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेवढ्यातच तेथे आता नितीन येतो आणि म्हणतो, हे घे.
आणि मावशीने तुला हे दिलंय. त्यावेळी हे काय आहे असं आता अनिश विचारतो. मग आता तूच बघ काय आहे त्यामध्ये असं आता नितीन म्हणतो. तेव्हा आता तो ते उघडून पाहतो तर त्यामध्ये चेक असतो आणि खूप मोठी रक्कम आता सुलेखाताईंनी त्याला दिलेली असते. त्याचवेळी आता तो म्हणतो हे काय आहे आता, आजीने हे असं का केलं? मग आता नितीन म्हणतो कारण अरे तुला माहिती आहे का अनिश, आता तुझ्यामध्ये आशूच्या जागी ती मावशी तुला पाहतीये, कारण आता तिला असं कोणी राहिलेलं नाही आहे. तुला माहिती आहे ना की तिचं तुझ्यावर किती प्रेम आहे. अरे जसं तू संकटात तिच्याजवळ अगदी धावून जातो तशीच तिलाही तुझी खूप काळजी वाटते. त्या ईशापासून पिच्छा लवकरात लवकर सोडावा यासाठी तिने ही ॲल्युमनी दिली आहे. त्यावेळी आता मी ईशाला अजिबात हे पैसे देणार नाही, माझ्या चाचूच्या हक्काचे पैसे आहेत हे, आणि चाचूने ऑलरेडी भांडवलासाठी तिला दहा लाख रुपये दिले होते. तिने एवढे पैसे काय केले, कुठे उधळले याचासुद्धा अजून थांगपत्ता नाही आणि आपली नुसती तोऱ्यात राहते. मग आता नितीन म्हणतो मला तर कमालच वाटते रे, कारण Arundhati बघ ना, अजिबात कुणाचे पैसे न घेता आशूच्या पैशांवर सुद्धा तिने पाणी सोडलं आणि तो पूर्णपणे हक्कसुद्धा सोडला. अजून एक सांगू का, ती बिचारी स्वतःच्या कष्टाने कमवतीये आणि खातीये आणि स्वतःची उपजीविका करतीये, परंतु ईशा तिची मुलगी आहे ना हे कुणाला पटणारसुद्धा नाही. तेव्हा अनिश म्हणतो हो पहा ना तुम्हीच आता, ईशा माझी बायको आहे त्यामुळे माझ्या कमाईतून जे काही होईल ना ते मी तिला देईन आणि केस पुढे जाईल ना जाऊ दे, तिला जास्त पैशांची अपेक्षा आहे ना तर मी तिच्याबरोबर चांगला संसार करायला तयार होतो, परंतु नाही, तिला नुसतं झटपट श्रीमंत व्हायचं असतं, एका क्षणात श्रीमंत होऊन तिला फक्त मौज मजा करायची असते. मीच तिच्या जाळ्यामध्ये एवढा फसलो तर Arundhati मॅम का नाही, त्यांनाही लाज वाटत असेल अशी मुलगी पोटी जन्माला घातली म्हणून. असं म्हणून आता ईशाचा अनिश हा दिवसेंदिवस खूप तिरस्कार करू लागतो, कारण ईशा त्याच्याबरोबर तशी वागत असते आणि खूप पैशांची डिमांड करत असते. त्यानंतर अनिश म्हणतो मी माझ्या आजीची साथ कधीही सोडणार नाही, कारण कितीही अगदी अवघड परिस्थिती आली ना तरीही मॅम आणि त्याचबरोबर आजीकडे पाहून खूप प्रसन्न वाटतं, कारण त्या कधीही रडत बसत नाही, अगदी संकटांना धैर्याने सामोरं जातात, त्याचबरोबर पुढील काम सुरू करतात. त्यांचा हा आदर्श मला खूप आवडतो आणि तो घेण्यासारखा आहे. असं म्हणून आता तो मी आजीला भेटून येतो, तेव्हा आजी तुझी वाटच पाहतीये असं आता नितीन म्हणतो. तर अनिश लगेच तेथून जातो. दुसरीकडे आता कांचन सर्वांवर ऑर्डर सोडत असते, हे काम करा ते काम करा. मग आता ती तिच्या भाषेत काहीतरी बोलत असते. त्याचवेळी आता आरोही येते आणि म्हणते काय करायचंय ते ग अनघा, आजी काय बोलल्या ते मला नाही कळत. मग आता कांचन म्हणते पुढचं ऐका, आता आज हरतालिका आहे, तुम्ही दोघींनी उपवास केला का?
मग आता अनघा म्हणते, हो मी केला आहे, पण म्हटलं हिला नको करू अशा अवस्थेमध्ये उपवास. त्यावेळी कांचन हसतच म्हणते, आता मीच तिला म्हणणार होते की उपवास करू नकोस म्हणून. ईशा आता रागातच आरोही आणि अनघाकडे पाहत असते. तर अनिरुद्ध तेथे येतो आणि कांचनला म्हणतो, आई या गणपती मीच आणेल. त्यावेळी आप्पा म्हणतात, काही गरज नाही आहे, यशने ऑलरेडी बुक केलाय, Arundhati च घरी गणपती बनवणार होती, परंतु या सगळ्या गदारोळात तिला जमलंच नाही. त्यानंतर कांचन म्हणते, अरे अनिरुद्ध, आता पुढच्या वर्षी मग तू आण गणपतीची मूर्ती, जाऊ दे, आता काही फरक पडतोय का, तुझ्या लेकानेच बुक केलाय ना. तेव्हा अनिरुद्ध हो असं म्हणतो. आरतीची पुस्तकं काढून ठेवली का असं कांचन आप्पांना विचारते. ते म्हणतात, माझ्या सर्व आरत्या पाठ आहेत, मग कशाला पाहिजेत पुस्तकं. तर आता Arundhati कधी येणार आहे असं कांचन विचारते. तेव्हा मोदकाचं सारण बनवण्यासाठी ताई येणार असल्याचं अनघा म्हणते. त्यानंतर कांचन सर्वांना सक्तीने सांगते, सणासुदीचं घरात वातावरण असेपर्यंत मला घरात अजिबात भांडण तंटा नको आहे, समजलं का रे तुला अनिरुद्ध? तेव्हा तो आता म्हणतो, आई मी कुठे भांडतो अगं. तेव्हा तू नाही रे, तुझ्या बायकोला सांग जरा असं कांचन म्हणते आणि ईशाला सांगते की अगं घरात गणपती आहे, जरा लक्ष दे इकडे. मग आता ईशा म्हणते, कळलं समजलं मला आजी, नको सांगू सारखं सारखं. पुढे आता आप्पा म्हणतात, काय गं कांचन, यावर्षी आपण घराला रंगरंगोटी केली नाही गणपतीच्या दिवशी. मग आता कांचन म्हणते, अहो दिवाळीला करून घेऊयात, काही हरकत नाही. तेव्हा ईशा आता लगेच पुढे येते आणि म्हणते, कशाला करायची आहे रंगरंगोटी, तसंही आता किती दिवस राहिला आहे हे घर. हे म्हटल्यानंतर सर्वांना धक्का बसतो. सर्वजण रागातच तिच्याकडे जेव्हा पाहू लागतात तेव्हा ती म्हणते, काही नाही, घराचं इंटेरियर करायला आलं आहे ना, कारण घराचं इंटेरियर किती जुनं आहे तुम्ही बघताय ना आता. त्यानंतर आता कांचन आणि आप्पा म्हणतात, पुढच्या वर्षी नवीन बाळ आपल्या घरात येणार आहे, यश आणि आरोहीचं बाळ म्हटल्यावर आपण आता त्या दोघांनाच पूजेसाठी बसूयात, चालेल ना हो? मग आता आप्पा म्हणतात, हो नक्कीच चालेल. अनघा म्हणते, हो चालेल, काही हरकत नाही माझीसुद्धा. मग त्यानंतर आता सर्वजण खूप छान अशा गप्पा मारत असतात. आता बाप्पा येणार म्हणून सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असतो. त्यानंतर आता अनिरुद्ध हा बाहेर जायला निघतो तेव्हा कांचन त्याच्याकडे एक लिस्ट देते. मग आता अनिरुद्ध म्हणतो, आप्पा हो इथे सोसायटीमध्ये कुणीच राहिलेलं नाहीये, पूर्वीचे दिवस खूप वेगळे होते, फक्त चार बंगले राहिले आहेत आणि आपला बंगला एकदम कॉर्नरवर आहे आणि आपली मेन जागा आहे, आपण इथे टॉवरच उभारूयात, मी builder बोलतो. तर आप्पा त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि म्हणतात, यश अरे सी सी टी व्ही कॅमेरे बसवले आहेत ना, तू दाखव बरं मला कसं चित्र दिसतंय, त्यामध्ये कुणी आहे की नाही बॅक आणि फ्रंटवर सुद्धा. तेव्हा यश म्हणतो, घरावर चोवीस तास माझी नजर असणार आहे आप्पा, तुम्ही काळजीच करू नका, कारण मी मोबाईलमध्ये हे ॲप डाउनलोड केले असं म्हणून तो आप्पांना दाखवत असतो. अनिरुद्ध मनातल्या मनात विचार करतो, आप्पा सॉरी, मला माफ करा, कारण मी आता अजिबात तुमचं ऐकू शकत नाही, ऑलरेडी मी builder बोललेलो आहे आणि इथे टॉवर हा होणारच. काही वेळानंतर Arundhati आता आलेली असते आणि मोदक कसे बनवायचे ही आता आरोहीला ते शिकवत असते. त्यानंतर आता कांचन तेथे येते आणि म्हणते, पाहू कुणी कसा मोदक बनवलाय. तेव्हा आता ती अगोदर आरोहीचा मोदक पाहते तर म्हणते की याला मोदक म्हणायचं की नाही हा प्रश्न पडतोय, मोदकावर आता लिहून ठेवा की याला मोदक म्हणायचंय म्हणून. आता आरोही म्हणते, काय हो आजी, मी प्रॅक्टिस करतीये ना. मग सर्वजण तिच्यावर हसतात. तेव्हा अनघा पण तिचा आता केलेला मोदक दाखवते. मग आता कांचन म्हणते, तू तर अगदी तरबेज झालीस ग. अनघा म्हणते, आमच्या गावी ना आई आणि माझी काकू या खूप छान मोदक बनवतात म्हणून माझी थोडी प्रॅक्टिस झाली आहे. तर आता यश म्हणतो, आजी बघ ना मी कसा मोदक बनवलाय. तेव्हा ती म्हणते की तुझ्या बायकोपेक्षा तर चांगलाच बनवलाय. तेव्हा आता यश म्हणतो, आजी अगं किती कष्टाने बनवलाय तरीही तुम्हाला नावच ठेवते. तेव्हा आता कांचन म्हणते, अगोदर किती छान असायचं ना, गणपतीचा सण उत्सव असला की अगदी घर भरलेलं असायचं माणसांनी, आणि माणसांनी घर भरल्यावर किती प्रसन्न वाटतं. त्याचबरोबर अगोदर दोन आठवडे आपली तयारी सुरू असायची, चिवडा बनव, लाडू बनव, कारण घरी आलेल्या पाहुण्यांसाठी खायला, दर्शनासाठी आलेल्या माणसांसाठी. आता Arundhati देखील त्या आठवणी सांगू लागते की कशा प्रकारे आपण ढोल ताशांच्या गजरामध्ये गणपती बाप्पाचं अगदी स्वागत करायचो. त्याचबरोबर अविनाश आणि विशाखा देखील यायचे, रात्र रात्र आपण जागून मखर बनवायचो. त्यानंतर कांचन म्हणते की मला हा पहिला गणपतीसुद्धा आठवतो या समृद्धीतला, कारण अगोदर गणपती बसवत नव्हते, पण अनिरुद्धला बरं नव्हतं म्हणून मी गणपती मागवून घेतला आणि मग तेव्हापासून परंपरा सुरू झाली गणपती बसवण्याची. त्यावेळी आता अनघा म्हणते, म्हणजे किती दिवसापासून आपण गणपती बसवतोय. तेव्हा आता कांचन उत्साहातच म्हणते, हो चार पिढ्या झाल्या आता, आता त्याच्या पुढची पिढी म्हणजे तुमचं बाळ आणि आरोहीचं बाळ. आता आमचा आदर्श घेऊन तुमच्या पिढीने सुद्धा हे चालू ठेवावं असं आम्हाला वाटतं. त्यावेळी यश आता कांचनला शब्द देतो, तुमचा हा वारसा आम्ही नक्कीच पुढे घेऊन जाणार, तू काळजी करू नकोस आजी. कांचन आता डोळे भरून घराकडे पाहते आणि म्हणते, म्हणूनच या वास्तूमध्ये माझा जीव गुंतलाय. तेव्हा Arundhati म्हणते की आई तुम्ही काळजी करू नका, अहो हा वारसा असाच पुढे चालू राहील आणि आपल्याला खरंच या घराने खूप काही दिलं आहे, म्हणजे या घराने समृद्धी भरभराट दिली आहे, प्रत्येकाची प्रगती झाली आहे असं म्हणून त्या वास्तूकडे डोळे भरून पाहत असतात. त्यावेळी आता यश म्हणतो आमचासुद्धा यामध्ये जीव गुंतलाय, तेव्हा या वास्तूला काहीच होणार नाही असं आरोही आणि अनघा म्हणतात. मग आता ईशा तेवढ्यात तेथे येते आणि म्हणते काय अडकलंय का या वास्तूमध्ये तुमचा जीव एवढा, इथे घराला भेगा पडल्या आहेत, त्याचबरोबर वरून छत गळतंय, कधीही आपल्या अंगावर ते कोसळू शकतं. तेव्हा Arundhati म्हणते काळजी करू नकोस तू ईशा, अजून घर अगदी भक्कम आहे आणि अंगावर नाही कोसळू शकत ते कधीही, आणि बोलण्याआधी चार वेळा विचार करत जा, चांगलं मजबूत आहे हे, सहजासहजी ते घर कधीही पडणार नाही असं म्हणून ती ईशाला आता खूपच झापते. तेव्हा ईशा म्हणते तुमच्याबरोबर बोलण्यात काहीच अर्थ नाहीये असं म्हणून ती आता लगेच तेथून जाते. त्याचवेळी आता कांचन खूप रडत असते. मग आता अहो आई आपल्याला खूप काम आहे, चला ना आपण आता कापडाची वस्त्र गणपती बाप्पासाठी बनवूयात असं Arundhati म्हणते. त्याचवेळी आता कांचन म्हणते की Arundhati ऐक ना अगं, माझ्यासाठी एखादं गाणं म्हण ना, भरपूर दिवस झाले तुझं गाणं ऐकून. मग आता Arundhati लगेच गाणं म्हणू लागते. तेव्हा ती आता असावे घरटे आपुले छान असं गाणं म्हणत असते. तेव्हा कांचनला ते गाणं प्रचंड आवडतं. सर्वजण Arundhati च्या त्या गाण्यामध्ये अगदी रमून जातात. तेव्हा कांचनला लगेच आता सर्व आठवणी डोळ्यासमोरून जातात, ती त्या आठवणीमध्ये अगदी रमून जाते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये builder घरी येतो तेव्हा अनिरुद्ध सर्वांबरोबर आता ओळख करून हा आहे का तुमचा मुलगा यश असं आता रागातच builder विचारतो. तेव्हा यशला पण जरा धक्काच बसतो. घरातील सर्वजण रागातच त्याच्याकडे पाहू लागतात. त्यानंतर आता तिला डिवोर्स घ्यायचा असेल तर घेऊ दे, ईशाला नाही राहायचं अनिशबरोबर तर नाही राहू देत असं Sanjana आता सर्वांना म्हणते आणि Arundhati ला खास करून. तेव्हा चुकीच्या गोष्टींसाठी तू तिला पाठीशी घालू नकोस अजिबात असं आता रागातच Arundhati म्हणते. शिकवायचं असेल तर चांगलं शिकव आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी जर अनिरुद्धांपासून डिवोर्स घेतला नसता तर तुझं काय झालं असतं हे पण याचा विचार तू कर असं म्हणून ती तिला झापते आणि तिची बोलतीच बंद करते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.